सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक ह्रदयांगण एपिसोड 13मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, अनेक कवी निर्माण होतात, कवी संमेलनं होतात. कोणी स्वतःला अजलकार म्हणतो, कोणी गझलकार म्हणतो. स्वयंघोषित गझलकार गझल संमेलनं मिरवत असतात आणि त्यातून निष्पन्न काहीच होत नाही. अलीकडे लगावली तोडल्या जाते, यतिभंग केला जातो आणि मतिभंगसुद्धा केला जातो. अशा वेळेस अनेक कविता निर्माण होत असतात. कोणी आपल्या कवितेला विश्वकविता समजतात, परंतु ती विश्वकविता साध्या गल्लीमधल्या कुत्र्यालासुद्धा कळत नाही, तो कुत्रासुद्धा विचारत नाही. अशा कवींवर मला आज एक गझल सुचली. त्या गझलेला शीर्षक आहे गुलज़ार प्यार कविता. ऐका. चिवडून पुस्तकांना लिहिल्या हजार कविता, चिवडून पुस्तकांना लिहिल्या हजार कविता, कळल्या कधीच नाही दुर्बोध ठार कविता. चिवडून पुस्तकांना लिहिल्या हजार कविता. प्रतिमान उच्च होते गतिमान अर्थ नव्हते, प्रतिमान शब्द उच्च होते गतिमान अर्थ नव्हते, शब्दास फिरवणाऱ्या प्रतिकारवार कविता. चिवडून पुस्तकांना लिहिल्या हजार कविता. ते झोपनाथ म्हणती यशवंत विश्व कविता, ते झोपनाथ म्हणती यशवंत विश्व कविता, गल्लीमध्ये दिसेना समधार यार कविता. चिवडून पुस्तकांना लिहिल्या हजार कविता. ती बोलल्याप्रमाणे का वागलीच नाही, ती बोलल्याप्रमाणे का वागलीच नाही, नकली कवीत शिरली नटवार नार कविता. चिवडून पुस्तकांना लिहिल्या हजार कविता, कळल्या कधीच नाही दुर्बोध ठार कविता. विद्यापीठात मिरवी आरास बनचुक्यांची, विद्यापीठात मिरवी आरास बनचुक्यांची, कोठे जिवंत होती गुलज़ार प्यार कविता. चिवडून पुस्तकांना लिहिल्या हजार कविता, कळल्या कधीच नाही दुर्बोध ठार कविता. मित्रांनो, गुलज़ार प्यार कविता या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल किंवा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर मी आपल्याला सबस्क्राईब करण्यासाठी नम्र आग्रहपूर्वक विनंती करतो. आणि मित्रांनो, आपण कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं, सुधारणांचं पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.